लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लवकरच वेगळा निर्णय घेणार. मनसे पक्षातून बडतर्फ केल्यानंतर वैभव खेडेकर यांची भावनिक पत्रकार परिषद. वैभव खेडेकर यांना मनसे पक्षातून बडतर्फ करण्यात आला आहे. यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत मनसेचा अखेरचा प्रवास संपला अशी प्रतिक्रिया देत सर्वांना विश्वासात घेऊन लवकरच वेगळा निर्णय घेणार असल्याचे सांगितले. पाहूया ते काय म्हणतात.
नाही की म्हणजे नेमकं काय कारण आहे त्याला?
नाही, त्यांना कदाचित यश आलं नसेल माझी आणि साहेबांची भेट घडवून देण्यामध्ये, असं मला या ठिकाणी वाटतंय. काल एक आम्ही या कामासंदर्भात मुंबईत गेल्यानंतर त्यांचा मला फोन आला होता की तुला साहेबांनी उद्या भेटायला बोलवले, परंतु गणेश उत्सवाची धामधूम असल्यामुळे किंवा घोडदौड असल्यामुळे किंवा घरी प्रतिष्ठापना असल्यामुळे मी म्हणत होतो की बा प्रतिष्ठापना झाल्यानंतर एक दोन दिवसानंतर भेटतो अशा पद्धतीचं मी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. परंतु आज हे पत्र ऐकल्या बघितल्यानंतर धक्का बसला. कदाचित त्या दोन्ही नेत्यांचे या ठिकाणी प्रयत्न अपुरे ठरले असतील असं मला या ठिकाणी वाटतंय. आज मला आणखीन एक दुःख या ठिकाणी मला दुःख वाटतंय की बाबा गेल्या तीस वर्ष आपण पक्ष म्हणून एका कुटुंबाशी आपण जोडलो गेलो होतो आणि कुटुंब म्हणूनच आम्ही या ठिकाणी वावरत होतो. माझे जास्त संबंध हे अविनाश जाधव असतील, संदीप देशपांडे असतील, आमचा दिलीप बापू धोत्रे असतील, प्रकाशजी महाजन असतील, आमचा राजू दादा असेल, अभिजित पानसे असतील, आमचे अविनाश अभ्यंकर असतील किंवा माझे सगळे आमचे हाटे साहेब असतील किंवा सचिन असेल मोरे, या सर्वांशी अतिशय चांगले कौटुंबिक माझे नाते तयार झाली होती. आणि असंख्य महाराष्ट्र सैनिक आहेत जे माझ्या महाराष्ट्रामध्ये काम करतात, यांच्याशी कौटुंबिक संबंध माझे निर्माण झाले होते. मला वाटतं आजच्या या पत्रामुळे ते या ठिकाणी ब्रेक झाले आणि हे कुटुंबामध्ये कुठेतरी दरार पडल्यासारखं झालं. परंतु माझे हे कौटुंबिक संबंध प्रसंगानुरूप किंवा प्रसंगाच्या बाबतीमध्ये हे कायमस्वरूपी राहतील असं मी महाराष्ट्र सैनिकांना या ठिकाणी आश्वस्त करतो.